बदलापूर रेल्वे स्थानकात आज सकाळच्या सुमारास पुन्हा गोंधळ झालाय. खोपोलीहून येणारी ट्रेन चाळीस मिनिटं उशिरा झाली आणि त्यामुळे रेल्वे स्थानकात प्रचंड गर्दी झाली होती. आपले प्रतिनिधी मयुरेश कडव आपल्यासोबत जोडले गेलेत, त्यांच्याकडनं सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. मयुरेश, सध्याची काय परिस्थिती आहे? गोंधळ आता शांत झालाय का?
वैष्णवी, सकाळी सव्वा सातच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. सव्वा सातच्या सुमारास खोपोलीहून सीएसएमटी कडे येणारी लोकल जी आहे ती एका एक्सप्रेसला प्राधान्य देण्यासाठी चाळीस मिनिटं उशिरा आली ती लोकल, त्यामुळे रेल्वे स्थानकामध्ये प्रचंड गर्दी झाली. रेल्वे प्रवाशांचं म्हणणं हेच आहे की सकाळच्या सुमारास बदलापूर रिटर्न एकही लोकल नसते, त्यांना कर्जत आणि खोपोली गाड्यांवर डिपेंड राहावं लागतं आणि दररोज एक्सप्रेसला प्राधान्य देण्यासाठी कुठे ना कुठेतरी या गाड्या लेट केल्या जातात, त्याचा भार पुढच्या गाड्यांवर येतो आणि त्यामुळे मोठ्या संख्येनं प्रवासी रेल्वे स्थानकात येतात. त्यामुळे या ठिकाणी rpf सोबत सुद्धा बाचाबाची झाली आणि एकदा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बदलापूरला भेट देऊन यावर तोडगा काढावा अशी प्रवाशांची मागणी आहे. वैष्णवी.
धन्यवाद मयुरेश, अगदी सविस्तर अपडेट आपण दिलेली आहेत. एकंदरीतच हे दृश्य आपण पाहतोय जेव्हा बदलापूर स्थानकावरती गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. लोकलऐवजी एक्सप्रेसला प्राधान्य देण्यात आलं होतं, त्यामुळे लोकलला चाळीस मिनिटं उशीर झाला आणि त्याचाच परिणाम म्हणजे रेल्वे स्थानकात प्रवाशांची तुफान गर्दी झाली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.